शिवसेनेच्या सोळा आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय आता काही तासावरती येऊन ठेपला असताना नार्वेकर यांनी एकनाथ_शिंदे यांची घेतलेली भेट चर्चेचा विषय झालेली आहे. त्या बाबतीमध्ये नार्वेकर यांना काही प्रश्न विचारले असता नार्वेकरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
विधानसभा अध्यक्ष ज्या वेळेला अपात्रतेच्या याचिका निकालीत काढीत असतात त्यावेळेला त्यांना इतर कामं करू नयेत असा कुठेही आदेश नाही आहे. विधानसभा अध्यक्ष म्हणून विधिमंडळाच्या बोर्डाची कामं असतात, त्यात मुख्यमंत्री पण सदस्य असतात. मग आमदार म्हणून माझ्या विधानसभा मतदारसंघातील प्रश्न असतील ते पण सोडवणं हे माझं कर्तव्य आहे आणि राज्याशी निगडीत इतर प्रश्न जे आहेत त्या संदर्भातही राज्यातील कार्यकारी मंडळाच्या मुख्य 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 व्यक्तीशी संबंध संपर्क साधून जर का प्रश्न सोडवण्यास माझी मला गरज असेल तर मला वाटत नाही त्याकरता मला कोणाची परवानगी घ्यायची गरज आहे. नंबर एक, सर्वप्रथम माझी मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक ही तीन जानेवारीसाठी नियोजित होती, परंतु ती होऊ शकली नाही कारण मी आजारी होतो आणि इन्फ्लुएन्झाची लागण झाल्यामुळे मला तीन चार दिवस घरातनं बाहेर पडता आलं नाही. तब्येत सावरल्यानंतर रविवारी मी मतदारसंघातले काही महत्त्वाचे प्रश्न तसंच विधिमंडळ बोर्डातील काही प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्यांबरोबर तातडीची चर्चा करणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे मी त्यांची भेट घेतली आणि त्या भेटीत कुलाबा नरिमन पॉईंट कनेक्टरचा विषय जो आहे त्यात एम एम आर डी एकडनं होणारी दिरंगाई आणि त्यात स्थानिकांचा जो विरोध आहे त्याकरता तो ओव्हर हेड ब्रिज न करता अंडर वॉटर टनलिंग करण्यासंदर्भातला प्रस्ताव मी त्यांच्याकडे जो मांडला आहे त्या संदर्भात चर्चा करायची होती. मुंबईतल्या दक्षिण मुंबईतले आठ मोठे रस्ते ज्याचं कॉन्क्रिटीकरण थांबलं आहे ते त्वरित चालू करणं अत्यंत आवश्यक आहे, हा मुद्दा होता. दक्षिण मुंबईतील सहा लोकेशनचं ब्युटिफिकेशन, माझ्या मतदारसंघातील नरिमन पॉईंट, माझ्या मतदारसंघातील रिगल सर्कल, हॉर्निमन सर्कल ह्यांचं डेव्हलपमेंट होणं प्रलंबित होतं, त्या संदर्भातली चर्चा होती. आणि विधिमंडळातील कंट्रॅक्ट कर्मचारी जे आहेत त्यांची परमनंट नियुक्ती करणं आणि जी एकशे बत्तीस पदं रिक्त आहेत त्या संदर्भातही लवकरात लवकर बोर्डाने निर्णय घेणं या संदर्भात चर्चा प्रलंबित होती, ती पूर्ण करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना भेटलो. परंतु जी लोक स्वतः माजी मुख्यमंत्री झाली आहेत, ज्यांना विधिमंडळ अध्यक्षांच्या कार्याची माहिती असावी, त्याचा हेतू काय आहे हे आपल्या सर्वांना स्पष्ट समजलं असेल.
तर मूळ आक्षेप हा आहे की three days prior to the verdict तुम्ही जे भेटलात, that is violation of the act of the
सर, या संदर्भात आता
मी आज सकाळी मुंबई एअरपोर्टच्या विमानतळाच्या व्ही आय पी लाउंजमध्ये जयंत पाटील आणि अनिल देसाईंना भेटलो, मग ते पण हेतुपुरस्पर होतं का?
political. हां.
मग जर का आज कुठच्या महत्त्वाच्या कारणाने मी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना किंवा कोणाला भेटलो किंवा विधिमंडळातील सदस्यांवर ज्यांच्यावर याचिका चालू आहे त्यांनी जर माझी भेट घेतली काही महत्त्वाच्या कारणासाठी, तर ह्याचा अर्थ मी त्यांना भेटू नये असा होतो का?
सर, याआधी ज्या वेळापत्रकामध्ये वेळापत्रकावर सुनावणी होणार होती त्या वेळापत्रकात तुम्ही बदल केला. उलट साक्षीसाठी सुद्धा अधिकचा काळ तुम्ही ठाकरे गटाला दिला होता, तरीही आरोप करण्याची कारणं काय वाटतात तुमच्यावरती अशा प्रकारे?
मी आपल्याला सांगितलं की आरोप जेव्हा बिनबुडाचे आरोप होतात त्यावेळेला ते केवळ जो व्यक्ती निर्णय घेत असतो त्या व्यक्तीच्या निर्णय प्रक्रियेवरती प्रभाव टाकण्यासाठी, दबाव टाकण्यासाठी असे आरोप केले जातात. पण आपल्या माध्यमातून राज्याच्या आणि देशाच्या जनतेला मी आश्वासित करू इच्छितो की मी जो निर्णय घेणार आहे तो संविधानाच्या तरतुदीच्या आधारावरती, नाईन्टीन एटी सिक्सचे जे नियम आहेत त्याच्या आधारावरती आणि विधिमंडळाचे जे पायंडे आहेत, जे प्रथा परंपरा आहेत त्या सर्वांचा विचार करून अत्यंत लीगली सस्टेनेबल निर्णय मी घेईन, ज्यातून या राज्याच्या जनतेला न्याय मिळेल.